नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. नवीन वर्षामध्ये कांदा निर्यात दुप्पट होणार, कांदा बाजारावर तेजीत येणार, कांदा बाजारावर 4000 5000 रुपये प्रति क्विंटल होणार का, आता हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार येत आहे, परंतु आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. 2026 मध्ये कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण का निर्यात जी आहे महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात निर्यात जी होत असते ती बांगलादेश असेल, दुबई असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल, त्याचप्रमाणे इतर आशियाई देशांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे. केंद्राने अजून 3 देशांबरोबर कांदा निर्यात करण्याला परवानगी दिली आहे. मग काय आहे सविस्तर बातमी, खरंच कांदा किती निर्यात होणार आणि कांद्याचे बाजारभाव कसे असणार, कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातून सर्वात जास्त कांदा निर्यात होतो तो बांगलादेश असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल, त्याचबरोबर दुबई असेल. मग आता हा किती कांदा त्या ठिकाणी दुबई असेल, बांगलादेश असेल. आता बांगलादेशला आपण जर बघितलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 2026 मध्ये जास्त कांदा जाण्याची शक्यता आहे. कारण का आता महाराष्ट्रामध्ये कांदा जो आहे मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. उन्हाळा कांदा असेल, लाल कांदा असेल, येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे. कारण का निर्यात जेवढी वाढणार तेवढा बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, त्याचप्रमाणे सोलापूर मार्केट असेल, नाशिक अहिल्यानगर संगमनेर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई कांदा मार्केट असेल, या सर्व कांदा मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बाजारभाव तेजीत येणार आहे. कारण का कांदा मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग व्यापाऱ्यांना देणार आहे, व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करणार आहे. व्यापारी वर्गाने खरेदी केली तर तो कांदा जर मोठ्या प्रमाणात निर्यात झाला तर बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, दुबई असेल, या ठिकाणी कांद्याला चांगला दर मिळत आहे. कारण का या ठिकाणी कांद्याचा शॉर्टेज सध्या जाणवायला सुरुवात झाली आहे. दक्षिणेतील देशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता आपल्याला बघितलं तर अतिवृष्टी असेल, श्रीलंकामध्ये आपत्ती झालेली आहे, हा चक्रीवादळ झालेला आहे. या अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कांद्याला चांगली मागणी मिळायला सुरुवात होत आहे. बांगलादेशामध्ये मध्यंतरी गेल्या वर्षी 100-150 रुपयापर्यंत सुद्धा कांदा येऊन रिटर्न आलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे कांद्याचं गणित कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण रोजच्या रोज टाकत असतो. सध्याच्या दराचा विचार जर केला तर 20, 30, 35 रुपयापर्यंत सर्वोत्तम दर सोलापूर अशा ठराविक मार्केटमध्ये मिळत आहे. परंतु काही 2 महिन्यापूर्वीचा दर आणि आत्ताच्या दरामध्ये मोठी तफावत आहे. सध्या कांद्याचे दर इथून पुढे वाढणार आहे, कारण कांद्याचा टंचाईचा जो काळ आहे जानेवारी आणि फेब्रुवारी, कारण उन्हाळा कांदा आता मोठ्या प्रमाणात संपलेला आहे आणि लाल कांदा मोठ्या प्रमाणात आता चालू झालेला आहे. उन्हाळा कांदा आणि लाल कांदा हा दोन वेगवेगळ्या कांद्याची प्रजाती आहे. लाल कांदा आपण जास्त दिवस स्टोअर करू शकत नाही, म्हणून तो आपल्याला लगेच मार्केटमध्ये न्यावा लागतो. उन्हाळा कांदा आपण स्टोअर करू शकतो, त्यामुळे तो जास्त दिवस टिकू शकतो. लाल कांदा ज्यावेळेस बाजारामध्ये येईल त्याच्यानंतर उन्हाळा कांदा आपल्याला मार्केटमध्ये येताना दिसत आहे. लाल कांदा आणि उन्हाळा कांद्याचा गणिताचा विचार जर केला तर इथून पुढे आता लाल कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढण्याची आपल्याला शक्यता नाकारता येणार नाही. कारण का 4000 5000 पर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये निर्यात चांगली झाली तर कांद्याचे दर 100% वाढू शकतात. महाराष्ट्रातील कांद्याचे जे काही गणित आहे ते निर्यात असेल, मागणी असेल, पुरवठा असेल, यावर्षी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीनंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये तेजी आपल्याला बघता येणार आहे. कारण का यावर्षी लागवडीचं क्षेत्र जे आहे ते कमी असताना पाहायला मिळत आहे.
कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजाराची सविस्तर चर्चा, कांद्याचे रोजचे बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीनचे बाजारभाव या सर्वची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जेणेकरून नवीन कांदा अपडेटची नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कांदा मार्केटची जी काही समस्या आहे, कांदा स्टोअर करावा का विकावा, कांदा कधी विकावा आणि कांदा विकण्याचा योग्य वेळ, ही सर्व माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.